नमस्कार मित्रांनो, 70च्या दशकातील सुप्रसिद्ध अभिनेत्रीचं हार्ट अटॅकने निधन झाल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वाला मोठा धक्का पोहोचलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आणि प्रसिद्ध गायिका sulakshana pandit यांचं निधन झालेलं आहे. मृत्यूच्या वेळी त्या 68 वर्षाच्या होत्या. मुंबईतील नानावटी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेत्री sulakshana pandit या अभिनेत्री विजेता पंडित आणि संगीत दिग्दर्शक जतीन ललित यांच्या बहीण होत्या. ललित पंडित यांनी त्यांच्या निधनाबद्दल माहिती दिलेली आहे. ललित पंडित यांनी सांगितले, sulakshana pandit यांचं कार्डियाक अरेस्टमुळे 6 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता निधन झाले. sulakshana pandit यांनी अभिनयातून आपली ओळख निर्माण केली होती. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या आवाजानेही रसिकांचे मने जिंकली होती. sulakshana pandit यांचा जन्म 1954 रोजी झाला. त्या संगीताची पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून होत्या. sulakshana pandit यांचे काका महान शास्त्रीय संगीत गायक पंडित जसराज हे होते. त्यांना 3 बहिणी आणि 3 भाऊ आहेत. sulakshana pandit यांनी वयाच्या 9व्या वर्षी अभिनयाच्या क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. 1967मध्ये त्यांनी पार्श्वगायिका म्हणून काम सुरू केले. 1975मध्ये त्यांनी संकल्प सिनेमातील तू ही सागर है तू ही किनारा हे गाणे गायले. या गाण्यासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. त्यांनी 1970 ते 80च्या दशकात उलझन, संकोच, अपनापन आणि हेराफेरी या चित्रपटांमध्ये काम केले. अभिनय आणि संगीत या दोन्ही क्षेत्रात त्यांनी स्वतःचा वेगळा असा ठसा उमटवला होता. त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी कधीच लग्न केलं नाही. अभिनेते संजीव कुमार यांच्यासोबत त्यांचे नाते असल्याची चर्चा राहिली. 6 नोव्हेंबर रोजी संजय कुमार यांची पुण्यतिथी असते. त्याच दिवशी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे लोकप्रिय अभिनेत्री sulakshana pandit यांना भावपूर्ण श्रद्धांजली.